नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कुमार आणि राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांच्या मथुरची आणि सर्जाची अपडेट. राहुलभाई यांचे फॅन्स असतील, मथुरप्रेमी सर्जाप्रेमी असतील, त्यांना मित्रांनो नेहमीच अपडेट हवी असते आणि आपल्या चॅनलच्या मार्फत आपण टॉपच्या अपडेट देत असतो. तर मित्रांनो, आदतमध्ये मित्रांनो आदतचे फॉर्च्युनर मैदानातील गट काढत आहेत. त्याच्यामध्ये गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11वरती मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे आणि आधुनिक मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 10वरती. तसेच मित्रांनो गट क्रमांक 38मध्ये किरणप्पा शाळगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तसेच मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तसेच सर्जा 1001 आणि कॉकटेल ही सुद्धा मित्रांनो जोडी याच गटात आहे. त्याच्यामुळे या गट क्रमांक 38मध्ये सर्जा विरुद्ध भुंगा आणि विरुद्ध रायना एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत आपल्याला बघायला मिळू शकते. नाहीतर मित्रांनो दुसऱ्या गटातसुद्धा हे नंदी पळताना दिसतील. एकाच गटामध्ये चिठ्ठी आली आहे किरणप्पा शाळगाव यांच्या नावाने, राहुलभाई पाटील यांच्या नावाने आणि मिलिंद शेट्टी यांच्या नावाने. तसंच मित्रांनो अजून एक चिठ्ठी आहे सर्जा आणि कॉकटेलच्या नावाने गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 38मध्ये. तसेच मथुरच्या नावाने चिठ्ठी परत एकदा सांगतो गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 10वरती. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.